बातमी येवल्यातून. येवला शहरातील Kumbhar Galli येथील शीतला माता दक्षिणमुखी हनुमान मंडळाने यंदाच्या वर्षी जगन्नाथपुरी मंदिराचा हुबेहूब देखावा साकारलाय आणि हा संपूर्ण देखावा प्रदूषण विरहित असून कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकचा वापर न करता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी हा देखावा साकारलाय. या जगन्नाथपुरीच्या दर्शनाकरिता देशाच्या ओडिशा राज्यात जावं लागतं, त्याच जगन्नाथपुरीचे दर्शन येवलावासियांना जागेवर घडवलेलं आहे. तिथल्या मंडळातील सदस्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नरेंद्र पटाव यांनी, पाहूया.
येवला शहरामध्ये विविध मंडळे आपले आकर्षक असे देखावे सादर करताना गणेश उत्सव दिसत आहेत. आपण येवला शहरातील एका ठिकाणी मंडळात आलेलो आहे. अक्षरशः या मंडळाने जगन्नाथपुरीचा उभेउभ असा देखावा सादर केलेला आहे. अक्षरशः आपल्यासोबत या मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल की तुमच्या मंडळाचं किती वर्ष आहे, कोणत्या गल्लीतील देखावा आहे आणि काय देखावा सादर केला?
आम्ही येवला शहरातील Kumbhar Galli येथील रहिवासी आहेत. यावर्षी आम्ही जगन्नाथपुरी हा देखावा दाखल केलेला आहे. आम्ही 15 वर्षापासून देखावे सादर करत असतो.
नमस्कार. गेल्या 15 वर्षापासून आम्ही विविध देखावे सादर करत असतो. तर यावर्षी आमची कल्पना अशी होती की भारतात 4 धाम आहे मुख्यतः, एक त्याच्यापैकी एक जगन्नाथपुरी ओडिशा राज्यातील हे धाम आम्हाला दाखवायचं होतं. प्रत्येकाला सहजासहजी नाही, खूप खर्चिक असतं 4 धाम करणं. तर आम्ही एक विचार केला की येवले शहरात हे जगन्नाथपुरी धाम आतापर्यंत झालेलं नाही आहे. तर आम्ही सगळ्या मंडळांनी बैठक घेऊन हे ठरवलं की जगन्नाथपुरी धाम दाखवू. या धामचं वैशिष्ट्य असं आहे की हे एक 4 धाममधून एक मानाचं धाम आहे.
नक्कीच येवल्यातील नागरिकांना या जगन्नाथपुरीचे दर्शन इथल्या मंडळांनी येथेच उभे घडवलेलं आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.
येवला शहरातील Kumbhar Galli येथील शीतला माता दक्षिणमुखी हनुमान मंडळाने यंदाच्या वर्षी जगन्नाथपुरी मंदिराचा हुबेहूब देखावा साकारलाय आणि हा संपूर्ण देखावा प्रदूषण विरहित असून कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकचा वापर न करता साकारण्यात आलाय.